नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज आपला लाडका हिंदकेसरी सर्जासुद्धा या वडकीकरांच्या हिंदकेसरी मैदानात आला होता. व मंडळी, आपल्या लाडक्या सर्जाचा पैरा हा लक्ष्मणराव या नंदीसोबत होता. मंडळी, आज या वडकीकरांच्या हिंदकेसरी मैदानात नक्की काय झालं सर्जाचं गटामध्ये ते पाहूया. व मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, या मैदानात नक्की काय झालं सर्जाचं गट क्रमांक 18मध्ये. मंडळी, गट क्रमांक 18मध्ये आपला सर्जा पळाला व मंडळी, आपल्या सर्जाचा गटाला पराभव झाला. मंडळी, आपल्याला माहीतच आहे की आपला लाडका सर्जा पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करील. व आता येणाऱ्या म्हणजेच जुने व जाणते हिंदकेसरी मैदान पुसेगाव या मैदानात आपल्या सर्जाचा पायरा हा कोणत्या नंदीसोबत असेल व आपल्या सर्जाचा पायरा हा कोणत्या नंदीसोबत असायला पाहिजे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.